अकलूज नगर परिषदेची निवडणूक होणार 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 आणि आज ती झालेली आहे. आज त्या निवडणुकीचं मतदान पार पडलेलं आहे. अमरसिंह भैया देशमुख हे प्रभाग क्रमांक 12चे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार होते. काय सांगाल?
आज अकलूज नगर परिषदेच्या पहिल्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. अकलूज नगर परिषदेच्या 13 प्रभागांमध्ये 26 उमेदवार आणि एक नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होती. गेल्या आठवड्यापासून अगदी ही निवडणूक रंगतदार झाली होती. भारतीय जनता पार्टीने खऱ्या अर्थाने विकासाचे मुद्दे आणि अकलूज माळशिरस तालुक्यातलं अकलूजचं भविष्य या विषयावरच ध्येय धोरणे ठरवून ही इलेक्शन पार पडले. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद अकलूजच्या जनतेने यावेळी दिला, जो कधीही यापूर्वी बघायला मिळाला नाही. लोकांमध्ये प्रचंड उत्साह होता. परिवर्तनाची लाट नक्कीच यावेळी आपणाला दिसेल. माझ्या 12 नंबर प्रभागामध्ये एकूण 2517पैकी 1703 मतदान झाले. सरासरी 67% मतदान झाले. अतिशय उत्साहात मतदारांनी आपले मतदान केले. त्याबद्दल मी माझ्या प्रभागातील मतदारांचा, जनतेचा, अकलूजमधील सर्व प्रभागातील मतदारांचा खूप खूप आभारी आहे.
काही ठिकाणी वादग्रस्त घटना सोडल्या तर एकंदरीत सर्व अकलूजच्या प्रभागामध्ये निवडणूक ही व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे. प्रभाग 12मध्ये सुद्धा व्यवस्थितरित्या निवडणूक पार पडलेली आहे आणि तुमच्यासमोर प्रभाग क्रमांक 12मधून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचं आव्हान होतं. तुम्ही कसं पेललं ते?
हे बघा, माझ्या पुढं कोण होतं म्हणण्यापेक्षा मला माझ्या प्रभागातील जनतेबद्दल खूप आत्मविश्वास होता. ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळेसच लक्षात आलं की एक जनतेच्या विश्वासावर मी ही लढाई जिंकू शकतो. त्यामुळं कितीही मोठं आव्हान असलं तरी ते फार काय मला हे वाटू शकलं नाही, त्याचं काही गांभीर्य आलं नाही. आणि खऱ्या अर्थानं जनतेनंच मला जे पाठबळ दिलं ते मला यातून नक्कीच यश देईल एवढं मी म्हणतो.
सुरुवातीला तुम्ही सांगितलं की निवडणूक ही रंगतदार झाली, तर काही ठळक अशी वैशिष्ट्ये आहेत का ते आमच्याबरोबर शेअर करण्यासारखे?
नाही, पारंपरिक पद्धतीचा फॉर्म्युला या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न केला गेला.
जनता सुज्ञ आहे पण बोलत नाही. एक पॅटर्न आहे दबाव तयार करण्याचा, भीती तयार करण्याचा, तो यावेळी मोडीत काढण्यात आला. या ठिकाणी लोकांच्याही लक्षात आले की आपल्याला मोकळ्या मनानं या ठिकाणी मतदान करता येऊ शकते.
भैया, तुम्ही आता पॅटर्नचा विषय काढला. प्रभाग क्रमांक 7 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवार होत्या महिला, त्यांच्या पतीने तिथं मशीन फोडल्याची अशी बातमी होती, ती तुमच्यापर्यंत आली किंवा त्या त्या घटनेला धरून तुम्ही काय सांगाल?
नाही, मला त्याबद्दल खरीच काय कल्पना नाही आहे.
भैया, खरं तर गेले 15 दिवस तुम्ही या सर्व अकलूजकर या निवडणुकीची तयारी करत होता. आज तो प्रत्यक्ष दिवस आला, निवडणूक प्रक्रिया अंतिम टप्पा आता होतोय. काय उद्याच 3 तारखेला हा निकाल लागणार होता, परंतु तो 21 तारखेपर्यंत गेला आहे. निवडणूक आयोग प्रशासनानं आता आपल्याला ते सोशल मीडियावर बघितलं. अकलूज नगरपालिकेचा हा निकाल 21 डिसेंबरला कसा असेल?
नक्कीच आपल्याला 21 डिसेंबरला अकलूज नगर परिषदेवर भाजपचा भगवा फडकलेला दिसेल. अकलूजच्या पहिला नगराध्यक्षा सौ पूजाताई कोथमिरे आपणाला बघायला मिळतील. खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून अकलूजची प्रगती काय असते हे अकलूजच नव्हे तर सबंध महाराष्ट्र आपल्याला बघतोय दिसेल.
उमेदवारांची धाकधूक.